एक धक्कादायक आणि काळीज पिळवटून टाकणारी घटना समोर आली आणि परभणी हादरलं. या घटनेत एका विवाहितेने आपल्या पोटच्या लेकाला ओढणीनं कमरेला बांधले. मुलगा ओरडू नये म्हणून तोंड दाबून पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर Alert Maharashtra न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. आपल्या पोटच्या मुलाला ओढणीनं कमरेला बांधून एका आईनं पाण्यात उडी मारून आत्महत्या केल्याची दुःखद घटना घडली आहे. गंगाखेड तालुक्यातील खळीपाटी परिसरातल्या गोदावरी नदीपात्रामध्ये आपलं जीवन संपवलं. या दुहेरी आत्महत्येनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. प्रतीक्षा भांबरे असं आत्महत्या केलेल्या 30 वर्षीय विवाहितेचं नाव आहे. याशिवाय पोलिसांना काही गोष्टी हाती लागल्यात. ही महिला भांबरवाडी या गावातून असल्याचं तिच्यासोबत असलेल्या एका चिठ्ठी आणि आधार कार्डवर दिसून आलंय. आत्महत्येचं कारण अजूनही स्पष्ट झालेलं नाही, तर चिठ्ठीवरील मजकुराच्या आधारे पोलीस पुढील कारवाई करत आहेत. या परिसरातील बघणाऱ्या काही लोकांनी तात्काळ पोलिसांना बोलावून आणि अग्निशमन दलाच्या जवानाच्या मदतीनं संध्याकाळी उशिरापर्यंत मृतदेह बाहेर काढण्यात आला. मृतांना शवविच्छेदनासाठी गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आलंय.